उरुळी कांचन परिसरात पुन्हा एकदा चोरट्यांनी धुमाकूळ घालत तब्बल कोटी रुपयांच्या मोबाईल चोरीची घटना घडवली आहे. ही घटना उरुळी कांचन पोलीस ठाण्यापासून अवघ्या काही अंतरावर घडल्याने स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं आणि संतापाचं वातावरण पसरलं आहे. गुरुवार दिनांक एकोणीस जून पहाटे चारच्या सुमारास उरुळी कांचनमधील दोन नामांकित मोबाईल शॉपी चोरट्यांनी फोडल्या. या दुकानांमधून एकूण अंदाजे कोटी रुपयांच्या ब्रँडेड मोबाईलसह इतर मौल्यवान वस्तू चोरट्यांनी लंपास केल्या आहेत. त्यापैकी एका दुकानातून जवळपास एकशे सत्तावन्न मोबाईल चोरीला गेल्याचं स्पष्ट झालं आहे, तर दुसऱ्या दुकानातील नुकसानीबाबतची माहिती अद्याप समोर आलेली नाही. घटनेची माहिती मिळताच दौंडचे उपविभागीय पोलीस अधिकारी बापूराव दडस आणि उरुळी कांचनचे पोलीस निरीक्षक शंकर पाटील यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, स्थानीय गुन्हे शाखा पुणे यांनी या संदर्भात सांगितले की या चोरी प्रकरणी एक तपास पथक आधीच कार्यरत असून आजच्या घटनेकरिता दुसरे पथक रवाना करण्यात आले आहे. लवकरच आरोपी पोलिसांच्या ताब्यात असतील. मोबाईल शॉपी मालक रोहन थोरात यांनी सांगितले की कालच नवीन माल मागवला होता. दुकानात सुमारे सत्तर ते पंच्याहत्तर लाखांचा माल होता. शटर फोडून चोरांनी जवळजवळ संपूर्ण माल चोरून नेला आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं यंत्रही फोडण्यात आलं आहे. उरुळी कांचनमध्ये गेल्या काही दिवसांपासून चोरीच्या घटना सातत्याने घडत आहेत. दहा जून रोजी वटपौर्णिमेच्या दिवशी एका महिलेकडील सोन्याची अंगठी चोरीला गेली. सोळा जून रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास वृद्ध महिलेच्या गळ्यातील साडेतीन तोळ्यांचे दागिने चोरट्यांनी हिसकावले. तर अठरा जून रोजीची तीन वेगवेगळ्या ठिकाणी चोऱ्या झाल्या. या सगळ्या घटनांमध्ये चोरटे सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्टपणे कैद झाले आहेत, तरीही ते अजूनही मोकाटच आहेत. त्यामुळे नागरिक आता विचारत आहेत, उरुळीत नेमकं काय सुरू आहे? पोलीस आणि सुरक्षा व्यवस्था कुठे आहेत? सततच्या चोऱ्यांनी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलीस प्रशासनाकडून लवकरात लवकर ठोस कारवाईची मागणी केली जात आहे. उरुळी कांचनसाठी सचिन सुंबे, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.